तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूयात. अमरावती बाजार समिती प्रत लोकल एक हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार पन्नास तर कमाल सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल दोन हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार नव्वद तर कमाल सहा हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत लोकल तीन हजार पाचशे साठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पासष्ट तर कमाल पाच हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती पाचशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे साठ, सर्वसाधारण पाच हजार सातशे पाच तर कमाल पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दोंडाईचा बाजार समिती प्रत बोल्ड एकशे सात क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे एकाहत्तर, सर्वसाधारण सात हजार चारशे तर कमाल सात हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रत चाफा दीडशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार आठशे शहात्तर, सर्वसाधारण सहा हजार तर कमाल सहा हजार दोनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती अडतीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण आठ हजार तर कमाल आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती जालना का प्रत काबुली बावीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण आठ हजार सहाशे सत्तर तर कमाल दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती चोपडा प्रत जम्बू तीस क्विंटलची आवक, किमान दर दहा हजार आठशे नव्याण्णव, सर्वसाधारण व कमाल दरसुद्धा दहा हजार आठशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे हरभरा बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, कापूस, सोयाबीन, तूर बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.